अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान कोसळले. 242 प्रवाशांचे जीव धोक्यात, मृत्यूसंख्येची प्रतीक्षा. गुजरातमधील अहमदाबाद शहरात आज सकाळी एक भीषण विमान दुर्घटना घडली. एअर इंडियाचे लंडनकडे निघालेले प्रवासी विमान अचानक तांत्रिक बिघाडामुळे मेघानी नगर परिसरात कोसळले. ही घटना घडताच संपूर्ण परिसरात भीषण आग पसरली असून आगीत अनेक वाहनं जळून खाक झाली आहेत. काही इमारतींना मोठं नुकसान झालं आहे. या विमानात एकूण 242 प्रवासी प्रवास करत होते. अपघाताच्या ठिकाणी 5 अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या असून बचाव कार्य सुरू आहे. दुर्घटनेतील जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून काहींची प्रकृती गंभीर आहे. अद्याप दुर्घटनेत किती लोकांचा मृत्यू झाला आहे याची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र प्रचंड जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दुर्घटनेने देशभरातून हळहळ व्यक्त होत आहे. विमान कोसळल्याची दृश्य पाहून नागरिक हादरले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून तातडीने मदत कार्य सुरू करण्यात आले असून अपघाताच्या कारणाचा तपास सुरू आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.